नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये. तर प्रधानमंत्री मातृवंदना योजना, ज्याला आपण PMMVY म्हणतो, खरं तर ही योजना कशा पद्धतीने काम करते, याच्यासाठी पात्रता काय असणार आहे, या योजनेचे फायदे काय आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेत आहोत. बघा, गर्भवती महिला आणि स्तनदा मातांच्या आरोग्य आणि पोषणांसाठी एक आर्थिक सहाय्य आहे. या योजनेचे फायदे, प्रधानमंत्री मातृवंदना योजना पहिल्या अपत्यासाठी 5,000 रुपये म्हणजे 2 हप्त्यांमध्ये, गर्भधारणा नोंदणी आणि तपासणीनंतर 3,000 रुपये आणि बाळाचा जन्म आणि लसीकरणानंतर 2,000 रुपये. हे झालं पहिल्या अपत्यासाठी. त्यानंतर दुसऱ्या अपत्यासाठी मुलगी असल्यास 6,000, जन्मानंतर एकाच हप्त्यात, असेच एकूण लाभ 11,000पर्यंत या ठिकाणी मिळू शकतात. त्याला अटी देखील लागू आहेत. अर्ज प्रक्रिया अतिशय सोपी आहे. बघा, पात्रता काय असणार आहे. सामाजिक व आर्थिकदृष्ट्या वंचित घटकातील जे गर्भवती आहेत, जे स्तनदा माता आहेत, त्यांच्यासाठी त्यांनी या ठिकाणी या योजनेसाठी पात्र असू शकतात. तसेच सरकारी किंवा सार्वजनिक उपक्रमात नियमित नोकरीत नसलेल्या महिला, पहिल्या 2 जिवंत अपत्यांसाठी म्हणजे दुसरे अपत्य मुलगी असणे आवश्यक आहे. नोंदणीसाठी जवळच्या अंगणवाडी केंद्र किंवा सरकारी आरोग्य केंद्राशी संपर्क तुम्हाला या ठिकाणी साधावा लागणार आहे. आवश्यक कागदपत्रे एकूणच आधार कार्ड या ठिकाणी लागू शकतोय. बघा, एकूणच प्रधानमंत्री मातृवंदना या योजनेच्या माध्यमातून ज्या गर्भवती महिला आहेत आणि स्तनदा माता आहेत त्या मातांच्या आरोग्य आणि पोषणांसाठी आर्थिक सहाय्य करणार आहे ही योजना. या योजनेचे फॉर्म कुठे या ठिकाणी भरलं जात आहे तर महिला व बालविकास खात्याकडे हे या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या जवळच्या अंगणवाडी केंद्रामध्ये जाऊन प्रधानमंत्री मातृवंदना योजनेसाठी तुम्ही फॉर्म भरू शकता. तुम्ही देखील या योजनेचा लाभ घेऊ शकता. जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशाच पुढच्या पुन्हा नवनवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.